नाशिकमधल्या उद्धव समर्थकांमध्ये वादावादी. शुभांगी पाटलांना शिवभटाकडून उमेदवारीची अपेक्षा. शुभांगी पाटलांना हवी आहे नाशिक पदवीधर उमेदवारी. I S विकास रस्तोगी यांच्या मुलीची आत्महत्या. वकिलीचं शिक्षण घेणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणीची आत्महत्या. मंत्रालयाजवळच्या इमारतीवरून मारली उडी. जातीपातीच्या राजकारणाचा फटका निवडणुकीला, पंकजा मुंडे यांचं विधान. मुंबईत भाजपाच्या विजयाची तयारी. गिरगाव इथं मिठाई बनवायला सुरुवात. जागा चार, उमेदवार सहा. महायुतीत विधान परिषद उमेदवारी ठरणार वादळी. मेट्रो स्थानकांवर लोटली गर्दी. पश्चिम रेल्वे विस्कळीत. मेट्रो तुडुंब. दहिसर ते गुंदवली मेट्रो मार्गावर प्रवाशांची गर्दी.